हॅलो फ्रेंड, कसे आहेत तुम्ही? मी Vishakha Nimbalkar. माझ्या चॅनलवरती तुमचे खूप मनापासून आभार मानते सर्वांचे. 2 आठवडे झाले माझे व्हिडिओ पडत नाही आहेत, म्हणजे लाईव्ह पण घेत नाही मी, शॉर्ट व्हिडिओ पण घेत नाही. थोडासा चॅनल डाऊन झाला म्हणून व्हिडिओ काढत आहे की माझी तब्येत बरोबर नसल्या कारणाने मी शॉर्ट व्हिडिओ पण काढत नाही आणि लाईव्ह पण घेत नाही. थोड्या दिवसात तुमच्यापर्यंत माझे व्हिडिओ नक्कीच पोचतील. सर्वांचे SMS येतात ते इंस्टाग्रामला की ताई तुम्ही का लाईव्ह घेत नाही, ताई तुम्ही का व्हिडिओ टाकत नाहीये, ताई तुम्ही का लाईव्हला येत नाहीये. तर म्हणलं चला थोडासा व्हिडिओ 2 मिनिटाचा का होईना पण तुमच्यासाठी बनवावा. मला सर्दी खूप प्रमाणात आहे, ताप पण खूप आहे, 102 ताप आहे. 2 आठवडे झाले मी आजारी आहे आणि कंटिन्यू हॉस्पिटल चालू आहे माझं. मी जाते तरी पण मला फरक पडत नाही आणि बीपीचा पण त्रास होत आहे मला. बीपी माझा खूप लो आहे, खूप कमी आहे माझा बीपी. त्याच्यामुळे थोडं मला टेन्शन आहे की बीपी खूप कमी होत आहे, त्याच्यामुळे मी थोडीशी टेन्शनमध्ये, बाकी काही नाही आहे. थोडंसं जरी मला बरं वाटलं ना त्यातली त्यात तरी मी व्हिडिओ नक्की काढेल. तुम्ही काही काळजी करू नका. माझी तब्येत बरोबर नाही त्याच्यामुळे मी व्हिडिओ टाकत नाही आहे, बाकी काही नाही. चॅनल बंद केलेलं नाही किंवा चॅनल डिलीट केलेला नाही आहे किंवा चॅनल विकलेला पण नाही आहे मी. काय माहिती इकडचं वातावरण मला सूट होत नाही पुण्याचं. हळूहळू रुटीन लागलं की होईल ओके, नक्कीच व्हिडिओ पडतील. स्टोरी लिहित आहे मी तशी, जरी स्टोरी नाही बनवता आली, लॉंग व्हिडिओ नाही बनवता आले तरी पण रील्स बनवत जाईल. थोड्या दिवसात माझे व्हिडिओ येत जातील. मला आतापर्यंत तुम्ही जसं सपोर्ट केला आहे तसा इथून पुढे पण आशा आहे की तुम्ही सपोर्ट करणार म्हणून. चॅनल डाऊन जातोय, डाऊन जातोय म्हणजे डाऊन खूप खूपच डाऊन जायला लागलाय, कारण 2 दिवस मी कसलीच रील्स टाकलेली नाहीये त्याच्यामुळे. पण थोड्या दिवसात व्हिडिओ पडतील. धन्यवाद.